राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात एक वेगळं वातावरण काही लोक पसरवायचा प्रयत्न करतायत. एकीकडे आनंदाचा भाग तर दुसरीकडे त्याच्यावर असलेली टीका. टीका करताना काही सकारात्मक जर टीका केली तर आपण हे समजू शकतो, परंतु इतर धर्मियाच्या भावना दुखवायच्या कशा आणि राजकारण साधायचं कसं यावर काही लोकांचा भर दिसून आलेला आहे. दोन दिवसापूर्वी जर आपण पाहिलं असेल तर रामाबद्दल जे काही विधान काही लोकांनी केले त्याबद्दलचा चीड आणि संताप संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आंदोलनं, प्रत्येक ठिकाणी निषेध आणि प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते हे रस्त्यावर आलेले आहेत. हे का केलं, का करावं लावलं आणि तेही एका त्यांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये जाहीर स्टेटमेंट देऊन, याचा अर्थ असा होतोय की येणाऱ्या जे लोकसभेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काहीतरी वादंग व्हावं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी आणि एकमेकाच्या विरोधात एकमेक ठाकले जावेत, हा उद्देश कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांचा आहे. आणि म्हणून त्यांनी आतापर्यंतही त्या गोष्टीवर कधी रिॲक्शन दिलेली नाही. त्या मेळाव्यामध्ये शरद पवार साहेब होते, त्यांनी कोणतीही रिॲक्शन दिली नाही. उबाठा गटाचे काही जे काही नेते, सोकॉल्ड नेते आहेत त्यांनी सुद्धा याच्यावर आतापर्यंत गेली दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या विरोधामध्ये निदर्शने होत आहेत, परंतु एकही शब्द त्याच्यावर बोललेले नाहीत. याचा अर्थ असं होतोय की यांना महाराष्ट्रामध्ये काही जाती दंगली घडवायच्या आहेत की काय असा संशय निर्माण झालेला आहे. मग कुठेतरी त्याची सारवासारव करणे, खेद व्यक्त करणे हे प्रकार का घडतायत याची एक तर सखोल चौकशी सुद्धा झाली पाहिजे. मला वाटतं की हा प्रकार वाटतो तेवढा सोपा नाही. तरी मी या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना, देशातील आपल्या महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना विनंती करणार आहे, आपला राम मंदिराचा उत्सवला काही लोक गालबोट लावण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्या आहारी जाऊ नका. आपण बावीस जानेवारीचा दिवस हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो अत्यंत उत्साहात कसा साजरा होईल याकडे लक्ष द्या. आडवे येणारे मांजरं अनेक आपल्याला येतील, परंतु त्याची काळजी करू नका. त्यांना योग्य वेळेला जनता योग्य तो धडा शिकवेल याबद्दल दुमत नाही.
पण त्यांनी ऐतिहासिक दाखले दिलेत, वाल्मिकी रामायणाचा सुद्धा दाखला दिलाय आणि त्यावेळेला कसं मांसाहार केला जायचा हे सुद्धा स्पष्ट केलंय. त्याला आधार देत अनेक अभ्यासकांनी सुद्धा जुने पुरावे मांडलेत आणि त्यात सुद्धा असं सांगितलंय की पूर्वी मांसाहार केला जायचा.
तुम्हाला दाखले देण्याचं हीच वेळ का यावी? माझा आक्षेप हाच आहे. दाखले काही असेल, इतिहास काही असेल, तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेलाच हा विषय का काढता, का चर्चेला आणता, याच्यावर माझा आक्षेप आहे. मग तुम्हाला इतर धर्मियाचे दाखले देता येत नाहीत का? जर तुम्ही विद्वान आहात ना, मग इतर धर्मियाबद्दल जो जो काही तुम्हाला पुळका आहे, तुम्हाला जो काही प्रेम आहे, तुम्हाला ज्या त्यांच्या मतासाठी जे गुडघे टेकावे लागतात त्यावेळेला हे दाखले का देत नाही? हिंमत असेल तर तुम्ही तेही दाखले द्या. जर तुमच्याकडे नसेल तर आम्ही ते दाखले तुमच्याकडे देतो, पण तुमच्या तोंडातून ते वदवायचे तर आम्हाला. हिंदू धर्माबद्दल तातडीनं काहीतरी विरोधात बोलणं, माझं कुणी काही वाकडं करू शकत नाही या विरोधात जे बोलतायत हे वेडेपणाचं लक्षण आहे.
पण सरकार वाकडं तरी काय करणार? कारवाई करणं अपेक्षित आहे तुम्ही म्हणता, कारवाई होत नाही.
कारवाई निश्चित होईल, सरकार असं शांत बसणार नाही, निश्चित कारवाई होईल. आणि कारवाई करायचे मला वाटतं आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आज मुख्यमंत्री शहरात येत आहेत, त्यावर सुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत.
दुसरं असं, जागा वाटपाच्या अनुषंगाने छगन भुजबळ असं म्हणाले की जेवढ्या जागा एकनाथ शिंदेना दिल्या जातील तेवढ्याच जागा आम्हाला पण पाहिजे.
भुजबळ काय बोलले किंवा मी काय बोललो किंवा इतर काय बोलले याला महत्त्व देण्यापेक्षा जे युतीचे नेते आहेत, मग ते एकनाथ शिंदे साहेब असतील, ते देवेंद्र फडणवीस असतील, ते अजितदादा असतील, हे जॉईंटली बसून जी मीटिंगमध्ये जो काही निर्णय होईल तो आपल्याला मान्य करावा लागेल. मागणी करणं हा भाग वेगळा आहे. प्रत्येक पक्षाच्या नेत्याला वाटणं स्वाभाविक आहे की आम्हाला जास्त जागा पाहिजेत, परंतु निवडून येणारी जागा हा जो निकष सर्व महायुतीने ठरवलेला आहे त्याबद्दल ते नेते निर्णय घेतील, म्हणून यावर भाष्य करणं उचित होणार नाही.
बरं, दुसरा एक असा विषय आहे की आज अंबादास दानवे यांच्या मुलाचं लग्न आहे. या लग्नामध्ये अनेक नेते आमने सामने येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये संजय शिरसाट आणि संजय राऊत हे आमने सामने येऊ शकतात. नंबर दोन, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा आमने सामने येऊ शकतात.
आम्ही संस्कृती जपणारे लोक आहोत. आमचा कुठेही राजकीय मतभेद किती जरी असले तर कौटुंबिक कार्यक्रमामध्ये हजेरी लावणं हे काही गैर नाही. म्हणून अंबादास दानवेच्या लग्नाला आज मुख्यमंत्री साहेब एवढ्या व्यस्ततेमध्ये असताना सुद्धा येत आहेत, ते येत आहेत, त्याच्यामुळे इतरही येत आहेत. अरे बाबा ते चालले तर आपणही गेलं पाहिजे, नाही तर उगाच वातावरण आणखीन काही नको व्हायला, ही भीतीपोटी काही लोक येत आहेत. परंतु या कौटुंबिक वातावरणाला आम्ही कौटुंबिकच समजतो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही.
आमने सामने आल्यावर कशा रिॲक्शन असते?
काय रिॲक्शन असेल? त्यांनी नमस्कार केला तर आमचाही नमस्कार असेल. जय महाराष्ट्र म्हणणं ते आजकाल विसरलेले आहेत, म्हणून नमस्कार करावा लागेल. परंतु आम्हाला कोणाबद्दल द्वेष वैयक्तिक नाही, तर आम्हाला सर्वांबद्दल आदर आहे आणि आदराच्या भूमिकेतून आम्ही सर्वांना पाहतोय. त्यांनी कसं वा वाट वाकडी करावी हा त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही सरळ वाटेने जाणारे लोक आहोत.
ओके.
काँग्रेस त्या तिघांची जी आघाडी युती जो काही प्रकार आहे त्यात आता ते होणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने काय केलंय, अठ्ठेचाळीस जागांसाठी उमेदवारांची यादी मागवली आहे दिल्लीवरून महाराष्ट्रातल्या.
अहो, ह्या संजयची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. मी जे काही बोलतो त्याला काही बेस असतो. आताही एकच भोंगा सगळीकडे सांगतो की आमची इथे ठरली, आमची सगळी बैठक झालेली, असे कोणत्याही बैठक यांच्या झालेल्या नाहीत. आघाडी ही होणार नाही. दोन पक्ष कोणते तरी बाहेर यातून पडतील आणि मग अकेला चलोरेची भूमिका प्रत्येकाला वठवावी लागेल. जागा वाटपामध्ये त्यांच्यामध्ये असलेला तिढा आज मुद्दामून प्रकाश आंबेडकरांचं नाव जे वारंवार घेतलं जात आहे ते एक स्पेस असावी म्हणून घेतले जात आहे. भविष्यामध्ये ही आघाडी होणार नाही. काँग्रेस स्वबळावर लढवायचा जो काही त्यांचा संकल्प आहे ते पूर्ण करण्याच्या विचारात आहे. आपल्या कार्यकर्त्याला आता दूर ठेवायचं नाही, ही जी काँग्रेसने घेतलेली महत्त्वाची भूमिका आहे, कदाचित त्यामुळं त्यांची अठ्ठेचाळीस जागावरचे उमेदवाराची चाचपणी सुरू आहे.
मनसेला असं वाटतंय की शिवसेना शिंदे गट आणि मनसे यांच्यात बरंच साम्य आहे वैचारिक हिंदुत्व, तर ही युती झाली पाहिजे असं मनसेतून काही नेत्यांनी ठामपणे सांगितलं.
शिंदे साहेबांना मी स्वतः वैयक्तिक सुद्धा बोललेलो आहे, अनेक नेते सुद्धा बोललेले आहेत. राज साहेबांची आमची तशी भेट झालेली नाही, परंतु आमच्या नेत्यांना आम्ही हे समजावण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे की राज ठाकरे साहेब जर आपल्याबरोबर युतीत आले तर दोघांचे विचार मिळते जुळते आहेत, दोघं फळीचे एक आघाडीचे नेते आहात आणि दोघांनाही मास बेस आहे, म्हणून जर हे जर एकत्रित आले तर आपल्याला निवडणुकीमध्ये याचा निश्चित दोन्ही पक्षाला फायदा निश्चित होईल. म्हणून मी मागच्या वेळेला सुद्धा विनंती केली दोन्ही नेत्यांना की एकत्रित या आणि ही लोकसभेमध्ये आपली ताकद ही प्रामुख्याने सर्व महाराष्ट्राला दाखवून द्या.
पण हे कधी प्रत्यक्षात येईल? दोन्ही बाजूने सकारात्मक.
निश्चित येईल, निश्चित येईल, निश्चित येईल. दोन्हीकडून सकारात्मक आहेत, दोन्ही साईड पक्षाकडून सकारात्मक भूमिका घेतली जाते. मला तर मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी फोन करून माझं अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. आणि शिवसेनेची आमची आमची भूमिका आहे की मनसे आमच्याबरोबर यावी, म्हणून आमच्याही पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही उचललेलं जे पाऊल आहे किंवा तुम्ही जे काही विनंती केलेली जर ही अंमलात आली तर महाराष्ट्राचं चित्र बदलेल.
काही बैठका वगैरे झाल्या का याबाबत, म्हणजे काही प्राथमिक असं काही की सध्या फक्त बोलणं सुरू आहे?
आता बावीस तारखेनंतर सगळ्या बैठकीचा सपाटा सुरू होईल आणि तातडीनं या सगळ्या गोष्टीवर निर्णय घेतला जाईल. अंतर्गत बोलणं आणि बैठकीमध्ये एक आपलं मत मांडून त्यावर एकदम फायनल निर्णय घेणं, हे सर्व प्रक्रिया बावीस तारखेनंतर सुरू होणार आहे.
सर, मी पुढील आठ महिने मुख्यमंत्री आहे, त्यामुळे आपल्याला आणखी फिरावं लागणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चा चर्चा सुरू झाली.
चर्चा झाली, खळबळ झाली, मग मुख्यमंत्री राहणार नाही का अशा प्रश्नाला उदाहरण आलं, असं काही नसतं. या का विधानसभेचा कालावधी हा आठ महिन्यानंतर संपणार आहे. आठ महिन्यानंतर येणारे विधानसभेची निवडणूक आहे. त्या निवडणुकीनंतर पुन्हा मुख्यमंत्री कोण हे सर्व तिन्ही पक्ष येऊन ठरवले जाईल आणि त्याच्यातच तो मुख्यमंत्री विराजमान होईल. म्हणून आताच्या कालावधीमध्ये एक दिवसही कमी होणार नाही हे शिंदे साहेबांना सांगायचं होतं. मी पुन्हा इलेक्शन त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवलं जात असल्यामुळे मी ह्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री राहणार आहे अशा पद्धतीचं त्यांचं असलेलं ते वक्तव्य आहे.
मी पुन्हा येईन असं म्हणणार नाही.
पुन्हा येईन नाही असं असं म्हणायचं त्यांना आवश्यकता नाही. पक्ष जेव्हा निवडणुका होतील त्या टायमाला ठरवेल कोण कुठे असेल ते, परंतु समन्वय या तिन्ही पक्षाचा चांगला असल्यामुळं मला वाटतं या पदासाठी कुठेही वादविवाद होणार नाही.
भाजप राज्यसभेमध्ये भाकरी फिरवणार असं दिसते, कारण अनेक दिग्गज नेत्यांना आणि मंत्र्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे. त्यामध्ये नारायण राणे, प्रकाश जावडेकर यांच्या खासदारकीचं काय असं चालू आहे. आणि दुसरं असेल त्याला जोडून महाराष्ट्रातल्या सहा जागा रिक्त होणार राज्यसभेच्या, त्याच्यामध्ये सुद्धा
नाही, भाजपची ही दर प्रत्येक निवडणुकीला असलेली रणनीती असते. तुम्ही कोणतीही निवडणूक घ्या, त्या निवडणुकीमध्ये भाकरी ही फिरवल्याच जाते. मग ते तुम्ही मध्य प्रदेश पहा, राजस्थान पहा, छत्ती छत्तीसगड बघा, महाराष्ट्र बघा, दिल्ली बघा, कुठेही भाजपमध्ये कोणत्याही माणसाला कायमस्वरूपी एका पदावर ठेवलं जात नाही. त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं जो काही त्यांचा स्ट्रॅटेजी आहे त्या पद्धतीने उमेदवारी देणं म्हणा की पक्षात स्थान देणं असतं, हा त्या त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. परंतु मला वाटतं ही स्ट्रॅटेजी चुकीची नाही. प्रत्येकाला संधी आणि प्रत्येकाला निवडणुकीचे त्याच्यामध्ये त्याचं असलेलं अस्तित्व हे सिद्ध करण्यासाठी भाजपकडून मिळालेली ती संधी असं समजायला हरकत नाही.
लोकसभेपूर्वी भाजप
याला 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 फक्त एक मिनिट, याला हीच भीती तुम्हाला नाही वाटत का? कारण भाजप तुमचा सहकारी पक्ष आहे ना,
मग आम्हाला भीती वाटायचं काही कारण नाही ना, तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी कुठे आमचे उमेदवार बदलायचं चालू आहे का? तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी काय करावं काय नाही करावं हा त्यांचा प्रश्न आहे ना.
नेता बदला
पण तुम्ही म्हणताय ना की नेता एक जागेवरती ठेवत नाही जास्त दिवस, मग मुख्यमंत्री पुढचे राहतील की नाही राहतील याबद्दल शंका येईल.
हा तुमचे मुख्यमंत्री असं या
मुख्यमंत्री ह्या पदाचा वेगळा आहे, मोदींचं नाव वेगळं आहे, अमित शहाचं नाव एक वेगळ्या अर्थानं पाहिलं जातं, तसंच एकनाथ शिंदे साहेबांचं नाव सुद्धा वेगळ्या अर्थानं पाहिलं जातं. महाराष्ट्राचा नेता कोण? तर एकनाथ शिंदे. हे हे वेगळं समीकरण असतं. तुम्ही जेव्हा खालच्या निवडणुका जेव्हा होतात, लोकसभा असेल का राज्यसभा असेल किंवा विधानसभा असेल, यामध्ये उमेदवार ठरवायचा अधिकार ज्या लोकांना असतो त्यावेळेला ते नेतृत्व करत असतात आणि त्यांनी जी काही स्ट्रॅटेजी ठरवलेली असते त्याचं इम्प्लिमेंट खाली होत असतं, म्हणून त्यांच्या पदाला किंवा शिवसेनेला कुठेही धक्का पोचत नाही.
भाजपच्या आमदारांना अयोध्येत नागरिकांना नेण्यासाठी टार्गेट देण्यात येईल. रामदर्शन विशेष ट्रेन सुरू करण्याचाही विचार आहे. लोकसभेपूर्वी भाजपचा हा मेगा प्लॅन आहे, त्याच्याकडे कसं पाहिजे?
नाही, आता हे राम मंदिराचा मला वाटतं अत्यंत चांगला निर्णय त्यांनी घेतलेला आहे, परंतु या बावीस तारखेला नव्हे तर बावीस तारखेच्या नंतर ज्या राम मंदिरासाठी चाळीस पन्नास वर्ष साठ वर्ष जो काही लढा झाला त्या लढ्यामध्ये अनेक लोकांनी म्हणजे सुप्रीम कोर्ट असेल, आंदोलनं असेल, जन आंदोलन असतील, यातून निर्माण झालेलं एक ते मंदिर राम मंदिर याला भारतातल्या प्रत्येक नागरिकाने जाऊन पाहावं किंवा दर्शन घ्यावं ही त्याच्या मागची भावना आहे. राजकारणाचा विषय त्यात नाही, परंतु भावनेचा विषय निश्चित आहे. आणि मग जर एखाद्याने जर घेऊन जात असेल तर त्याला तुम्ही लोक पक्षाचा चिन्ह लावू नका किंवा पक्षाचं नाव लावू नका. तर हा जन आदर ज्यांनी त्या राम मंदिर बनवण्यामध्ये एक एक वीट आपली स्वतःची दिलेली आहे किंवा तिथं योगदान दिलेलं आहे त्या लोकांनी तिथं यावं अशी त्यामागची भूमिका आहे.
हा, आता जाऊयात पलीकडे.
पण राजकारणाच्या पोटी अशा पद्धतीनं लोक घेऊन जाणं आणि अशा पद्धतीनं राजकारणासाठी अशा पद्धतीनं लोक घेऊन जाणं आणि त्याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत घेणं हे राजकारण नाही का रामाच्या नावाने?
नाही नाही, रामाच्या नावाने नाही, प्रत्येक ठिकाणी जातात ना. आम्ही लोक काही यात्रा घेऊन जातो म्हणजे याचा अर्थ काय होतो, काही लोक शिर्डीला घेऊन जातात, काही लोक बालाजीला घेऊन जातात, काही लोक अहो तुम्हाला रामाच्या तिकडंच घेऊन गेलं तर राजकारण का दिसतं हा माझा प्रश्न आहे. प्रत्येक ठिकाणी जात नाहीत का? प्रत्येक राजकीय पक्षाचा नेता हा आपल्या मतदारसंघामध्ये असे कार्यक्रम घेत असतो, सप्ताह येत असतो, आणखीन अनेक कार्यक्रम धार्मिक कार्यक्रम घेत असतो. याचा अर्थ त्या धार्मिक कार्यक्रमावर त्याचा राजनीती चालते अशातला नाही, परंतु निश्चित त्याला त्याचा सह त्याच्यामुळे त्याचं फळही मिळतं.
तर तुम्ही म्हणताय ते खरं आहे की कुणाला घेऊन जाणं न जाण्या वैयक्तिक विषय, पण मतदारसंघामध्ये सप्ते होतात, मतदार मतदारसंघातलीच लोक घेऊन जाले जातात, मतदारसंघाच्या बाहेरचे लोक भाविक नसतात का? किंवा तिथं मग नेत्यांची माणुसकी का जागृत होत?
प्रत्येक मतदारसंघामध्ये असं होतं, म्हणून मी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी कार्यक्रम घेतला असतं याचा अर्थ असा मी कोकणात जाऊन कार्यक्रम घेतला पाहिजे असा होत नाही. तर प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापल्या ताकदीने आपापले कार्यक्रम करत असतात. म्हणून धार्मिकता ही असलीच पाहिजे आणि त्या धार्मिकतेचं जर फळ मिळत असेल तर त्यात काही गैरसुद्धा नाही.
चला पलीकडे जाऊया आपण. जितेंद्र आव्हाड समोर आल्यास थेट वध करणार असं अयोध्येतून परमहंस आचार्य यांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
ही चीड त्यांनी व्यक्त केलेली आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या देवतेबद्दल असलेला त्यांचा जो काही भाव आहे त्या भावाला कुठेतरी ठेच पोचवण्याचं काम जर असे विद्रोही लोक करत असतील त्यावेळेला त्यांनी तो संताप व्यक्त केलेला आहे.
हा संतापाचा कारण असं उद्या जाऊन त्या महंतांनी जाऊन त्यांचा खुलच करावा असा होत नाही, परंतु त्यांची चीड त्यांनी त्या त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलेली आहे.
जे लोक दिल्लीवाल्यांनी डोळे वटारल्यानंतर घाबरतात त्यांच्यासोबत मी लढणार नाही, सुप्रिया सुळे यांचा अजितदादांवर निशाणा.
सुप्रिया सुळे आहे, मोठी नेता आहे शरद पवार गटातली, म्हणून त्यांच्या वक्तव्याला अजितदादा किती गांभीर्यतेने घेतात हा त्यांचा विषय आहे, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
आता आणखी दुसरा एक सरकारचा मुद्दा आहे की आरक्षणासाठी युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि मराठा आरक्षणासाठी वीस तारखेच्या आत अध्यादेश म्हणजेच वटहुकूम निघण्याची शक्यता आहे असं बोललं जातं.
मराठा आरक्षणासंदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब अत्यंत गांभीर्यानं त्याच्याकडे लक्ष देत आहेत. हा प्रश्न सुटावा, जरांगेंचं आंदोलन आहे म्हणून आपण लवकर काम करावं असातला त्यातला भाग नाही, परंतु खऱ्या अर्थानं या समाजाला न्याय द्यावा ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला सुद्धा माहिती आहे. मग या कार्यकर्त्याला या या कामाला जर गती दिली नाही तर हा प प्रश्न रेंगाळत राहील, म्हणून हे रेंगाळू नये, तातडीने यावर काही उपाययोजना निघावात, यावर काही निर्णय व्हावा, यासाठी एवढ्या जलद गतीने हे सरकार काम करतंय आणि लोकही त्यांना सहकार्य करतायत आणि त्यांचं अभिनंदनही करतायत. म्हणून याला वीस तारखेचा डेडलाईन ही काही क्रायटेरिया धरू नका, तर शिंदे सरकार हे अत्यंत गतीनं न्याय द्यायचं काम करते, ही त्यामागची आमची भूमिका आहे.
म्हणजे वीस तारख आंदोलन तुम्ही मनावर घेत नाही असं म्हणायचं.
नाही, आंदोलन मनावर घेतोच आहे आम्ही. मग आंदोलनामध्ये एवढे लाखो लोक जे येणार आहेत त्यांच्या भावना त्याच आहेत ना, आरक्षण हा त्यांचा विषय आहे ना, मग त्याच्यावर काम करायला नको का? का वीस तारखेची वाट पाहत बसायचं नाही, ते आल्यानंतर आपण निर्णय घेऊ किंवा त्या टायमाला कामाला लागू असं नाही. आम्ही पूर्वीपासून कामाला लागलेलो आहोत आणि त्या आरक्षणाचा तिढा कसा सुटेल, त्यांना आरक्षण कसं मिळेल याकडे आमचं प्रामुख्याने लक्ष आहे.
जसं तुम्ही आता सांगितलं तसं वेगात काम सुरू आहे, तसंच एक नवा विषय आलाय की आयोगाने एक मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाची प्रश्नावली तयार केली आहे आणि त्या प्रश्नावलीमध्ये तुमच्या समाजात म्हणजे मराठा समाजात विधवा स्त्रिया मंगळसूत्र घालतात का, कुंकू लावतात का, तुमच्यामध्ये हुंडा देण्याची पद्धत आहे का, तुमच्या घरी फ्रीज वॉशिंग मशीन आहे का, तुमचं घर किती मोठं आहे, असे प्रश्न विचारून दुखावलं जात आहे असा थेट आरोप होतो.
नाही, याच्याबद्दल मला कल्पना नाही, जे ज्याची कल्पना आहे त्याबद्दल भाष्य करणे योग्य होणार नाही.
पण या सर्वेक्षण प्रश्नांवर असं वाटत नाही का की विधवा स्त्रिया कुंकू घालतात का, लावतात का?
नाही, जे मी जे मी पाहिलं नाही, जे ज्याची जे जी मी पाहिलं नाही, जे मी वाचलं नाही, ज्याच्याबद्दल मला माहिती नाही, त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
ठीक आहे.
कालचा अब्दुल सत्तारांचा जो काही विषय होता तो गांभीर्याने घेतला गेलाय.
बबलू.
विरोधी पक्षनेत्यांनी त्याला ट्विट केलंय आणि नाराजी व्यक्त केली जाते, राजीनाम्याची मागणी केली जाते.
अब्दुल सत्तारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त असलेल्या कार्यक्रमामध्ये जे काही काल वक्तव्य केलं, जे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळीकडे आलेलं आहे, त्याला कुणीही पाठिंबा दिलेला नाही किंवा त्याचं कुणी त्याला काय म्हणता येईल समर्थन सुद्धा केलेलं नाही.
समर्थन.
आणि जाहीरपणे असं बोलणं योग्य नाही, हे सर्वांची भूमिका सुद्धा आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री आणि अब्दुल सत्तारांचं बोलणं झालेलं आहे. त्यावर काय बोलणं झालं त्याबद्दल मी निश्चित काही सांगू शकत नाही, परंतु कदाचित त्यामुळंच अब्दुल सत्तारांनी त्यांच्या ग्रामीण भाषेचा काही टोन वगैरे वगैरे जे आहे ते बोललं असावं. आणि आजही मुख्यमंत्री शहरात येतात आणि त्यांचंसुद्धा त्यांच्याशी आजही काही बोलणं होईल, ते काय बोललेत किंवा त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेतल्यानंतरच मी आपल्यासमोर त्याबद्दल स्पष्टीकरण देईन.
पण त्यांच्या या शब्दामुळं, त्या टोनमुळं शिंदे शिवसेनेची अडचण आणि तुमची बदनामी होते असं वाटत नाही का तुम्हाला आमदारांची?
म्हणून आम्ही सांगितलं, आम्ही त्या गोष्टीचं कधीही समर्थन केलेलं नाही. मंत्र्यांच्या तोंडातून अशी भाषा निघणं योग्य नाही हे सर्वांचंच मत आहे, त्यामध्ये आम्ही सुटलेलो नाही. आणि कोणी का असेना राजकारणामध्ये काही भाषा सांभाळून वापराव्यात याबद्दल दुमत नाही. म्हणून आम्ही त्यांनी काय बोललं किंवा ह्यांनी काय बोललं पेक्षा आम्ही त्या त्याचं समर्थनच करत नाही.
ओके.
Thank you.
सर्वोच्च न्यायालय व अ, निवडणूक आयोग अ, हे घटनाबाह्य सरकारला पाठबळ देत आहे असं अ, संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतचा रोजचा तोच भोग आहे, ते तेच वाक्य अनेक महिन्यापासून चाललंय. आमचं सरकार पडणार, कट ऑफ लाईन दिल्यात, एकतीस डिसेंबर दिली, मागची फेब्रुवारी दिली होती काहीतरी, या सगळ्या तारखा देत असतात. दहा तारखेला विधानसभा अध्यक्ष पात्र अपात्रतेवर निर्णय देणार आहे अशी त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. म्हणून दहा तारखेची वाट पा बघा. दहा तारखेला निकाल आल्यानंतर मग संजय राऊत काय बोलतायत किंवा संजय राऊत सुप्रीम कोर्टावर ताशेरे ओढतायत का विधानसभा अध्यक्षावर ताशेरे ओढतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल.